विश्वामध्ये आपुली आपण करा सोडवण, आपणच आपल्या मुक्तीचं द्वार खुलं करत असतो. आपणच आपल्याला सामर्थ्यवान बनवू शकतो. या विश्वामध्ये तुम्हाला सामर्थ्यवान करण्याचं सामर्थ्य तुमच्या इतकं इतर घटकामध्ये नक्कीच नाही. ती संतांची शिकवण. जसं हे सामर्थ्य तुम्हाला विकसित करू शकतं, सामर्थ्यवान बनवू शकतं, तसंच माऊली ज्ञानोबाराय सांगतात की आपणच आपला घात करू शकतो. या जगामध्ये आपल्या इतकं आपल्यासाठी असणारं घातक असं शस्त्र या जगात अजून तरी निर्माण झालेलं नाही. म्हणून माऊली ज्ञानोबाराय सांगत असताना म्हणतात, म्हणून आपणच आपण या घात किजत असे धनंजया. हे अर्जुन आहे धनंजया, या विश्वाच्या भ्रमिष्ट गोष्टीमध्ये ज्या गोष्टींचं अस्तित्वच नाही आहे त्या गोष्टींचा आपल्याला भास होतो. भास निर्माण करणाऱ्या गोष्टीमध्ये, खोट्या मान्यतामध्ये, असत्य संकल्पनामध्ये जर आपण गुरफटून बसलो तर निश्चित घात झाल्याशिवाय राहत नाही. आणि तो घात त्या भ्रमित करणाऱ्या गोष्टी करत नाही तर त्यांच्या प्रती आपला काय भाव आहे, त्यांना आपण किती प्रकारे स्वीकारतो, त्यावर आपला घात अवलंबून आहे. रामकृष्ण.